तर हॅलो गाईज, मी गुड मॉर्निंग.
हा, सगळ्यात पाहिजे होतं.
तर आता आम्ही शेतात आलोय आणि
आता सगळे तिथं गेले बसवायला. आपण पाय मोळ, हे तोंड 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 हे तोंड मोळव.
टॉय बांधतो.
आता बाहेर चालले पाणी. ओके, बघायचं बाहेर पाणी चाललंय का?
तर हे आता टॉय मारते आणि मामा तिकडे लॉनला पाणी मारते.
अरे लॉन मधलं पाणी बाहेर यायला लागले.
म्हणून तर माती लावायची आहे, माती धुवून चालल्या सगळे.
हा, मग ती पाणी राहणारच नाही लॉन मध्ये.
पाणी राहत नाही रे. ती काय झालं सांगते तुला.
इथं आता प्यायला ते छान होता रस हा ऊसाचा मस्त.
थोडस मग कुठं म्हणतोय
ह्यानी पिऊन आले का तिकडं?
हे मला बी डोंगर आला नाही द्यावा.
तर
काय गाणं.
पप्पा पायपतले हाल होते ना तुमचं.
होय होय, टाकीत पोच, टाकीत कशाला पाणी बक्षीस मिळालं.
जा आणतो थांबा.
थांब की थांब की, किती मिळालं सांग की.
तुला किती? दोन. कोण काय कोण
मला बक्षीस किती मिळालं का ते तोंडाला लागेल.
कोण काय कोण टमी टमी तुला आठवण कर कशी या.
हा, त्यांना सांगा.
मामा इथं
ए मुला, खाली बस की, खाली बस की.
तिथं काय
हा हा, बघ इथं आता वल्ल्यात मग आता गार इथं ठेवू 2 मिनिटं, हवा होतंय गरम आहे.
दीदी गाईड गाईड इथं काटत बघा.
हा हा, इथं काट्यात. अरे हे बघ, खायला आहे मला. त्या दिवशी खाल्लं ना, अजून एवढा आहे हरभरा. हे बघ इथं आहे, इथं आहे.
हे कसं काय राहिलं?
आपण उगाच काय कराल तो लेट झालं लेट झालं गहू
हॅलो बच्चो. नाही नाही, काढायचे नाही. मग तुला म्हटलं होतं पाण्यापासून लांब राहा. नाही पॅन्ट काढू देणार. चांगली दिसते ही पॅन्ट ह्याच्यावर. असं पायपासून बसलं लगेच वळते आता.
दाखवतो लहान पाणी बघा, बघा आमची. तर तुम्हाला दाखवतो जरा. हे बघा दूध, पाण्याचं दूध. तर बघा बाती खाली सोडा. आता मी जरा पाणी देतो इथं सगळं बघा. आता तर इथं बाती बघा काय आहे ते.
झालंय, टेस्टी झालंय.
सिया,
खाणार आहे का मार बाबा.
या चहा प्यायला. पण मम्मी आज जरा ही झाला म्हणून चुलीवर करून आता वाईट आले.
या चहा प्यायला.
बागा लावलं
हे
काम झालं आपल्याला मजा येतो.
तर गाईज आता आपण चहा बिस्किट खाते. विहान पण यायला लागले.
हो भाई, कुठले आहे ब्रेड?
विहान या.
अयंगर.
किती भारी फोटो काढायसारखं.
डान्स कर, डान्स कर.
हे काळे बिंदी काळे करते घालून आले ते वल्ली हो बेट.
नाचा नाचा. हा.
अय्या, तू बोलत नाही. आता बघा संध्याकाळ झाली, बघा मस्त मस्त सनसेट आता येणार आहे. आणि आता आम्ही काय करणार आहे? वाव, यमी यमी चहा बिस्किट खाणार आहे. तू खाणार? तू नको खाऊ मुला.
का
नको पडते बघ तिकडं.
मम्माने इथलं पूजा केली आणि आता तुळशीला लावायला चालली. आता मला इथं 2 मिनिटं थांबली होती तर किती गरम व्हायला लागलाय, घाम आला बघा.
किती गरम लय गरम होते बाबा आता.
आता इथं बघा, थंडीगार हवा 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 रे हवा, थंडीगार हरवा नाही, हवा हवा. हे बघा आता ह्यांना वाटायला लागले हवडा. तर विहानचं काय चाललंय बघूया.
चला तर आता सूर्य पण मावळलाय. सिया विहान तिकडे खेळतात लॉनमध्ये आणि इथं आता मम्मीने आमटी केली आणि आता इकडे भात चालू आहे. आमटी झाले की मग भात करणार. आणि आज हां
लाईट का उतरत आलाय का?
परफेक्ट.
पूर्ण बरोबर पडते. ही जागा खरंच प्रॉपर आहे चुलीची
हवा येते का? उकळत नाही अजिबात.
आणि इतकी पण हवा येत नाही की चूल न राहण्यासाठी, आहे की नाही?
बस का घे की मग.
हा
हा, ये.
चला आता आम्ही खेळतोय आणि ह्यांची इथं काम चालू आहे आणि बघा आम्ही काय करतोय. पाणी.
जेवण नाही, भांडी घासते.
ढूस करा ढूस.
काय चाललंय का तुमचं? गावला तुम्ही ऍक्टिंग करताना बघितलं आम्ही तुम्हाला दोघांना. मुलं काय चालू आहे तुझं? चला बस.
ते पळायचं कुठला घे का?
ये रे महिने पळायचं ते वाला.
मला चिपक घे खांद्याला लटक. हा असं.
छान आईला सोडू वाटत नाही. हा हा वा.